नमस्कार सगळ्यांना, जय सियाराम, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहेत सगळे, मजेतच असाल. तर आपले हे रे डेली ब्लॉग येत नव्हते खूप दिवस झालं आणि आता रेग्युलर चालू होणार आहे. तर तुम्ही बघू शकता, इतकं आश्चर्यचकित वाटलं मला की बाबा पहिले तर एकतर अचानक हे गोकर्णाचं वेल आलं कुठून, आणि आलं तर असं वाटलं ह्याला फुलं कधी येतील, आणि जेव्हा बघितलं तेव्हा इतकं आश्चर्य वाटलं, अरे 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 फुल आलं, खूप सुंदर फुल आलेलं आहे हे गोकर्णाचं फूल. आणि हे फूल म्हणजे गोकर्णाचा वेल हा असलाच पाहिजे, हा हे चांगलं मानलं जाते. आणि तुम्ही बघू शकता एक फूल उमललेलं आहे आणि प्लस तिथं कळी पण आहे. मला एवढा आनंद झाला की गोकर्णाचं फूल आलं. मला खूप अशी इच्छा होती की गोकर्णाची वेल असावी आपल्याकडं. आणि मॉर्निंगचं वातावरण तुम्ही बघू शकताय कसं झालेलं आहे, आबाळ आलेलं आहे, आबाळ आलेलं वातावरण आहे. आणि पडलं म्हणजे ऊन असं पडतं की उन्हाळ्यासारखं ऊन पडतं, आणि नाही म्हणजे मग असं क्लायमेट होऊन जातं. तर इतकं छान वाटलं आणि आश्चर्यचकित एक तर गोकर्णाचं फूल आणि दुसरं म्हणजे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. माझ्या दरवाजामध्ये गॅलरीच्या कावळा बसलेला आहे, किती वेळचा बसलेला आहे, जवळजवळ त्याचे पाच ते सात मिनिटाचा व्हिडिओ काढलेला आहे, पण मी याच्यामध्ये थोडासाच व्हिडिओ दाखवलेला आहे. अजिबात उडायचं नाव घेत नव्हतं आणि हे गोकर्णाचं फूल बघून एवढा आनंद वाटला. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा. आपला काहीतरी नवीन दाखवते. दरवाजावर कावळा येऊन कसा बसलेला आहे बघा इथं. हे बघा, गॅलरीचा दरवाजा आहे माझ्या, आणि कसा बसलाय बघा. आहे का, किती जवळ आले मी, पण अजिबात उडायचं नाव घेत नाही. आणि नेहमी येतो आणि इथं बसतो हा कावळा. ते बघा आता काय देवाच्या मनात, देवालाच माहिती. हे बघा, हे बघा कसा बघतोय बघा, गेला बघा उडून. नेहमी बसतो, नेहमी येऊन. कुठं गेला की गेला बघा, त्या तिकडं गेला जाऊन बसला. नेहमी बसतो इथं येऊन, नेहमी. सकाळी तर आज तुम्हाला काय दाखवायचं आहे, तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर गुड मॉर्निंग the झालेला आहे सकाळीच. आता हा संध्याकाळचं आहे. संध्याकाळी बघू शकताय वातावरण कसं झालेलं आहे. आणि लाईट गेली होती, संध्याकाळचे सहा वाजले होते. म्हणलं चला आता हे राहिलेल्या कडकण्या आणि इथं काय करंडे वगैरे पान वगैरे बनवलेलं होतं घटाचं, ते घेऊन पत्तरवाळी आपली बसलो इथं गॅलरीत मस्त खायला, पोरं आणि मी. तर तुम्ही बघू शकता इथं मस्त चहा घेतलेला आहे. आणि सकाळी कावळा इतका वेळचा बसला होता की जायचं नावच घेईना, किती वेळचं बसला होता काय सांगावं. आणि हे पाव आणलेत, हे म मस्का पाव आहे क्रीमवाला, हा मला पण आवडतो आणि माझ्या मुलांना पण आवडतो. तर हे पाव घेतले, त्यानंतर इथं कडकण्या घेतलेत आणि मस्त असं खायचा बेत चालू आहे. ह्या पावामध्ये क्रीम एवढी आहे की ते गोड शुगर असलं तरी पण मला ते गोड खाऊशी वाटतं. तर बघू शकता इथं पॅकिंग फोडलेलं आहे आणि कप भरून चहा लेकीने घेतलेला आहे. आणि मस्त हवेला बसलो आहे गॅलरीत. म्हणलं चला आता काय करणार आहे, लाईट तर गेलेली आहे आणि छान असं बसलेलं आहे. तर या चला कडकणी खायला. तर बघू शकताय तुम्ही, तर कोण कोण असं बसतं मुलांसोबत, कोण कोणत्या कोणत्या आया अशा बसतात नक्की सांगा मला. आणि आपले व्हिडिओ बघताय तुम्ही पण लाईक वगैरे करत नाही, शेअर करत नाही किंवा सबस्क्राईबर करत नाही. तर बघा, जमलंच तर गरीबाला शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि व्हिडिओ कसे असते ते कमेंटमध्ये सांग नक्कीच सांगा. तर काय, चला हे बघा वातावरण बघा किती सुंदर झालेलं आहे आणि संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. सकाळचा व्हिडिओ नक्कीच बघा आणि आत्ताचा पण. तर चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.